राम राम मित्रो, जय श्रीराम. तर आपण आता आलेलो आहोत आपल्या शेताकडं. तर आपल्याला कसं आपल्या इकडं आपल्या महाराष्ट्रात खूपच जास्त पाणी पडून राहिलं म्हणून आपल्या कापसाची जराशी धिंगाणा व्हायला. धिंगाणा म्हणजे कसं सांगू का तुम्हाला, ते कसं जे आपलं पातं जे कापसाला आपल्या राहते का, आपला कापूस तर आपण पाहू शकता खूप मोठा आहे आणि हिरवागार, काय पाहायचं कामच नाही आपल्या कापसाला वगैरे. तर हे पहा, आपल्या इथंशी डायरेक्ट खांद्याला येऊन राहिला कापूस. तर मित्र हो, तर अडचण काय आहे तर ते म्हणजे जे आपल्या म्हणजे की पातं जे राहते ते गळणं काहून, तर ते मित्र सांगू का तुम्हाला, ते पाणी पडत आहे म्हणून त्याच्यामुळं ते त्या आपल्या पात्याला चिपकून तसंच चिपकून बसत आहे. ते चिपकून बसल्यामुळं ते पातं ते पाते तसं होतं. पाता सगटं म्हणजे की चिपकून बसलं की ते पात्यासकटच निघून येत आहे. तर म्हणजे चिपकून बसल्यामुळं ते गाठरापासून सुटत नाही हो, सुटका नाही होत ना, त्याच्यामुळं ते कापसालाच म्हणजे की पात्याला चिपकून ते पातं पण गळून पडत आहे. त्यामुळं आपला थोडंसं नुकसान होत आहे. तर हे पाणी काय आपल्या महाराष्ट्रात थांबायचं नावच घेईना. तर मित्रो, आमच्या इकडं तर पाणी सुरूच आहे. तर कमेंटमध्ये तुम्हीच नक्की सांगा की आपल्या इकडं पाणी सुरू आहे की नाही. तर हे असं धिंगाणा होत आहे मित्रो. तर पाहू शकता आहे पाय घाटरो हे असं होते. तर पाण्यामुळे हे असं चिपकून बसते त्याला. तर मित्रो, आपण जर नवीन असाल तर मित्रो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रो, कारण की तुम्हाला माहीत आहे शेतकरी राजा समोर जाऊन नाही राहिला राजो, कारण की कापसाला भाव नाही, 5000 कुठं भाव राहते का राजो. तर मित्रो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढचे व्हिडिओ म्हणजे की पुढचे व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या याला येतील, म्हणजे पेजवर येतील. तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की द्या मित्रो. तर हे पाहू शकता आपला कापूस तर जबरदस्त आहे, म्हणजे की एक नंबर पाते वगैरे आत्तापासून म्हणजे की 25 25 25 30 25 30 घाटरो आपल्या कापसाला कवर झालेला आहे मित्र. आणि हे वरचं जे जे पातं जे आहे तेच फक्त जराशी पाणी असल्यामुळं ते पातं गळून म्हणजे गळून नाही पडत, पण हो गळून पडायला, पण कसं ते पाण्यामुळे ते चिटकून त्या पात्याला बसायला आणि ते गळून पडायला. तर मित्र, आपल्या आपल्या आदिवासी मित्राला, शेतकऱ्याला सपोर्ट करा मित्र, शेतकरी समोर गेला पाहिजे मित्र. तर नमस्कार मित्र.